श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्याला माहिती आहे का की अशी एक रात्र असते ज्याच्यामध्ये आपण जर लवकर झोपलं किंवा जर लवकर आपण घरामध्ये भांडणं केली किंवा घरामध्ये ते अशांती पसरवली या दिवशी किंवा या रात्री, तर आपल्याला आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावरती माता लक्ष्मी रुष्ट होते, ती आपल्यावरती रागावून निघून जाते. ती रात्र आहे कोजागिरी पौर्णिमेची. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच्या रात्री करायला 3 उपाय सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, शांती येईल, सोबतच तुम्हाला पैशाचा सुद्धा लाभ होईल, तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी, चंद्राला खूपच एनर्जी असते, चंद्रामध्ये खूप पॉवर असते पौर्णिमेच्या चंद्रामध्ये. त्यासोबतच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी भ्रमणासाठी निघते आणि ती प्रत्येकाच्या घरी जाते. प्रत्येकाच्या घर, कोणाच्या घराचा दरवाजा उघडा आहे किंवा कोण माझी वाट बघतंय, माझ्यासाठी जागरण करतंय हे बघत असते. आणि जी लोकं झोपलेले असतात ती आयुष्यभर दारिद्र्यामध्ये राहतात असं म्हणतात. तर आजच्या दिवशी करण्यासाठी मी तुम्हाला रेमेडीज देणार आहे. पहिला आणि खूप चमत्कारी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. खूप साधा आणि सोपा आहे. तो म्हणजे तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे. आता हा ग्लास कोणताही असू शकतो. तुमची परिस्थिती असेल, तुमच्याकडे चांदीचा ग्लास असेल तर चांदीचा सुद्धा घेऊ शकता, काचेचा घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये जो असतो रेग्युलर वापरासाठी स्टीलचा ग्लास, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्या ग्लासामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, ग्लासभर किंवा थोडंसं कमी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मध टाकायचे आहे आणि चमच्याने हलवत हलवत आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम लक्ष्मी भ्यो नमः. हा मंत्र मी स्क्रीनवर सुद्धा देते. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. जेवढ्या वेळा तुम्हाला बोलायचं आहे तेवढ्या वेळा तुम्ही बोलू शकता. जितका वेळ आहे तुमच्याकडे तेवढा वेळ तुम्ही हा मंत्र बोलू शकता. हा उपाय तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री संध्याकाळी 9च्या नंतरच करायचा आहे. 9च्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तो ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यावरती एखादा मलमलचा सुती कपडा किंवा अजून तुमच्याकडे ओढणी असेल, काहीही कोणताही कपडा असेल तर तो त्याच्यावरती झाकण टाकायचा आहे. तुम्हाला स्टीलचं झाकण वगैरे त्याच्यावरती ठेवायचं नाही आहे, त्याच्यावरती कपडाच ठेवायचा आहे. कपडा झाकल्यानंतर हा ग्लास तुम्हाला चंद्राच्या चांदण्यामध्ये ठेवायचा आहे. आता जर तुमच्याकडे चंद्राचं चांदणं पडत नसेल किंवा तुम्ही ठेवू शकत नसाल तर तुमच्या गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा खिडकीमध्ये जर थोडंसं येत असेल उजेड तर त्याच्यावरती तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर हे तुम्हाला ॲज it is रात्रभर तिथे ठेवायचं आहे. रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ह्या ग्लासातलं पाणी जे आहे ते सगळ्यांना प्यायला द्यायचं आहे. थोडं थोडं कशामध्ये तरी मिक्स करून, दुसऱ्या साध्या पाण्यामध्ये मिक्स करून प्यायला द्यायचं आहे. जर तुम्हाला वाटतं की तुमच्या घरातले पिणार नाहीत तर तुम्हाला ते स्वतःला, तुम्हीसुद्धा स्वतः ते सगळं पाणी पिऊ शकता. आता ह्या उपायाने काय होणार आहे तर तुमच्या घरामध्ये सुखशांती येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती राहणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करणार आहे. त्यासोबतच तुमच्या रिलेशनशिपमध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा दूर होतील या उपायाने. त्यासोबतच तुमचे मनी ब्लॉकेजेस काय असतील किंवा तुम्हाला पैशामध्ये अडचण येत असतील तर त्यासुद्धा या उपायाने निघून जातील. त्यासोबतच मी तुम्हाला दर नेहमी सांगते की उपायसुद्धा करायचे आहे, त्यासोबत आपल्याला मेहनतसुद्धा करायची आहे, जेणेकरून आपल्याला दोन्ही गोष्टींचा समन्वय साधायचा आहे आणि आपलं आयुष्य सुंदर करायचं आहे. दुसरा उपाय तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे एक चांदीचं नाणं घ्यायचं आहे. चांदीचं नाणं जर तुमच्याकडे नसेल तर आपला एखादा कॉईन घ्यायचा आहे, 1 रुपयाचा, 2 रुपयाचा किंवा 5 रुपयाचा. त्या कॉईनला पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. जर पांढरा कपडा जर तुम्हाला ऐन टायमिंगला भेटला नाही, ऐन वेळ भेटला नाही तर तुम्हाला पेपर तर असतोच घरामध्ये, व्हाईट पेपरमध्ये तो चांदीचा कॉईन आहे तो तुम्हाला त्याच्यामध्ये बांधायचा आहे. आणि तो कॉईन तुम्हाला जसा ग्लास आपण ठेवला होता तसाच खिडकीमध्ये ठेवायचा आहे, चंद्राच्या चांदण्यामध्ये ठेवायचा आहे किंवा गॅलरीमध्ये ठेवा, जिथे चंद्राचं चांदणं पडत असेल त्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्यानंतर ॲज it is ते हा उपायसुद्धा तुम्हाला रात्री 9च्या नंतरच करायचा आहे आणि ते ॲज it is रात्रभर तुम्हाला सकाळपर्यंत दिवसभर रात्रभर ते ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तो कॉईन तुम्हाला आपल्या तिजोरीमध्ये ठेवा, पाकिटात ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुम्ही जर कुणाला हे गिफ्ट द्यायचं असेल तुम्हाला तर हे करूनसुद्धा तुम्ही तो देऊ शकता. आता ह्याचा उपयोग तुम्हाला काय होणार आहे तर तुमच्या ऑपॉर्च्युनिटीज वाढतील, तुम्हाला संधी येतील, कामाच्या संधी येतील, तुमच्या पैशाची आवक वाढेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. जे आपल्याला एक्सपेंड खर्च होतात पैसे जास्त आजारपणामध्ये, दवा आणखीन दुसऱ्या कोणत्या कारणामध्ये जास्त आपले पैसे खर्च होतात तर तसं होणार नाही. तुमचा पैसा घरामध्ये टिकून राहील, तुमच्या घरामध्ये सुखशांती येईल. आता हा कॉईन ठेवताना सुद्धा तुम्हाला ठेवण्याआधी तुम्हाला त्यासमोर मंत्र बोलायचा आहे, तो हातात घेऊन मंत्र बोलायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. जर तुम्हाला 108 वेळा नाही जमला तर 30 मिनटं बोला किंवा 3 मिनटं बोला किंवा 10 मिनटं बोला, जेवढा वेळ तुमच्याकडे आहे तेवढा वेळ तुम्ही बोलू शकता. न मोजतासुद्धा तुम्ही जेवढं तुम्हाला बोलायचं आहे तेवढंसुद्धा बोलू शकता. तर हा होता आपला दुसरा उपाय. आता वळूया आपण तिसऱ्या उपायाकडे. पुढच्या उपायामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे कमळाचं फूल. कमळाचं फूल घ्यायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला जसं आपण ग्लास ठेवला, जसं आपण ते चांदीचा शिक्का ठेवला, चांदीचं कॉईन ठेवलं, तर त्याच प्रकारे आपल्याला हे कमळाचं फूलसुद्धा चंद्राच्या चांदण्यामध्ये ठेवायचं आहे. हे सुद्धा तुम्हाला रात्रभर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यासमोर त्या कमळाच्या फुलासमोरसुद्धा तुम्हाला ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र बोलायचा आहे. तो मी स्क्रीनवर देईनच. हा मंत्र बोलल्यानंतर जेवढा वेळ तुम्हाला बोलायचा आहे तेवढ्या वेळा तुम्हाला बोलायचा आहे. जे हा मंत्र बोलल्यानंतर पुन्हा तुम्हाला हे चंद्राच्या चांदण्यामध्ये ठेवायचं आहे. जर नसेल तर तुम्हाला सांगितलंच आहे, खिडकीमध्ये किंवा गॅलरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता याच्याने काय होईल, त्यानंतर हे सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, हे फूल कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती बोलून तुम्हाला हे मातेच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. जर तुम्हाला बाहेर नसेल जायचं तर तुम्हाला हे फूल तुमच्या घरातल्या मंदिराजवळच, मंदिरामध्येच देवासमोर ठेवायचं आहे आणि जी कोणती तुमची इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि देवाकडे ते मागणं मागायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे उपाय तिन्हीसुद्धा उपाय एकत्र करू शकता किंवा ते एक त्यातला जो तुम्हाला उपाय सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. यानंतर तर तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की आम्ही रात्रभर जागू शकत नाही, तर कमीत कमी तुम्हाला 12 वाजेपर्यंत तरी जागण्याची प्रयत्न करा. 12 वाजेपर्यंत तुम्ही जागू शकता आणि त्यानंतर ह्या वस्तू उचलून ठेवू शकता. जर तुम्ही बाहेर ठेवत असाल, घरामध्येच खिडकीजवळ ठेवत असाल, काही प्रॉब्लेम नसेल, दरवाजा तुम्ही उघडं ठेवू शकता खिडकी, तर हा उपाय तुम्ही रात्रभर ठेवला तर अतिउत्तम. त्यानंतर या कमळाच्या उपायाने काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तुमचे इमोशनल ब्लॉकेजेस निघून जातील, तुमच्या रिलेशनशिपमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल ते सुद्धा निघून जाईल आणि लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर अखंड राहील. हेच आधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. हे छोटे छोटे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये किती चमत्कार घडतात, किती मॅजिक घडतात हे आपल्याला अनुभव केल्याशिवाय अनुभवता येणार नाही किंवा विश्वास ठेवल्याशिवाय अनुभवता येणार नाही. असं म्हणतात की या दिवशी श्रीकृष्णाने सुद्धा महारास केली होती. त्यानंतर हा कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र इतका पॉवरफुल असतो की त्यामध्ये तुम्ही या दिवशी पाणीसुद्धा चार्ज करून ठेवू शकता. ते पाणी तुम्ही 15 दिवस वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला एका काचेच्या ग्लासामध्ये पाणी भरून ठेवायचं, ग्लासाच्या बॉटलमध्ये पाणी भरून ठेवा, ते चंद्राच्या उजेडामध्ये ठेवा आणि रात्रभर तसंच राहू द्या. झाकण राहून ती काचेची बॉटल ठेवा. ती काचेची बॉटलमधलं पाणी एवढं एनर्जाईज होईल की तुम्हाला त्याच्यामधून खूप शक्ती मिळेल किंवा ते पाणी तुम्ही 15 दिवससुद्धा थोडं थोडं करून जादुई पाणी म्हणून पिऊ शकता. त्यानंतर तुम्ही घरामध्ये ते तुमच्या तिजोरीमध्ये शिंपडा, घरामध्ये शिंपडा, त्याच्याने तुमच्या घरातली सगळी निगेटिव्हिटी निघून जाईल.
हे जे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत ते नक्की करा. याच्यामुळे आपल्याला नक्कीच काही ना काहीतरी उपयोग होईल. विश्वासाने आणि श्रद्धेने हे उपाय नक्की करा, कारण या रात्रीचा हे रात्र कोजागिरी पौर्णिमेचे वर्षातून एकदाच येते आणि चंद्रमा या दिवशी खूप पॉवरफुल असतो. चंद्राचा चांदणं खूप पॉवरफुल असतो. हा उपाय, हे जे उपाय आहेत ते नक्की करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, का जेणेकरून दुसऱ्यांचीसुद्धा कामं होतील, लोकांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या उपायासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.